महाथेरो, आपल्या सगळ्यांचे लाडके शमीम अहमदजी रिजवी, हरिभक्तपरायण सोपान महाराज बोबडे, SP साहेब आणि सूरजजी गुंजाळ साहेब या पाचही मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. तिन्ही धर्मगुरू SP साहेब आणि ॲडिशनल SP साहेबांना विनंती आणि प्रशांतजी थारकर नायब तहसीलदार यांनाही विनंती, आपण आसनस्थ व्हायचं आहे. काही वेळासाठी आपण खाली बसूया. तुमचे आता झुंबा खेळून खेळून पाय गळाले असतील. एक साथ बैठेंगे, बैठ जाओ. आदरणीय ॲडिशनल साहेब, DYSP समाधान पाटील साहेब, आदरणीय प्रकाशदादा कांबळे, विशालजी कदम, प्रकाशदादा कांबळे, विशालजी कदम. आपल्या संस्कृतीप्रमाणे आलेल्या मान्यवरांचा सन्मान करणं आपलं कर्तव्य लागतं. सर्वप्रथम आता आपण धर्मगुरू जरूर आपल्या पूर्णेतील आहेत, आपण यजमान आहोत आणि आपल्या इथं बाहेरचे पाहुणे आलेत, म्हणून आपण पाहुण्यांचं आधी स्वागत करूया. मी आदरणीय SP साहेब, आपल्या सगळ्यांचे लाडके, वेगवेगळ्या गुन्ह्याचा कुशलतेनं तपास करणारे, वेगवेगळे पथकं स्थापन करून आरोपीचा माग घेणारे, गुन्हेगारांचे कर्दनकाळ माननीय रवींद्रसिंह परदेशी साहेब यांचा सन्मान करण्यासाठी आपल्या तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण SP साहेबांचा यथोचित सन्मान करावा. जोरात स्काउट क्लॅप्स गो. आनंददायी टाळ्या वाजवा बरं, आनंददायी. 1 2 3, 1 2 3, 1 2, 1 2 3, 1 2 3, 1 2, 1 2 3, 1 2 3, 1 2. Right, okay. आता तुमच्यासाठी, तुम्ही छान टाळ्या वाजवल्या म्हणून तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. 1 2 3. ओके. यानंतर ॲडिशनल साहेब सूरजजी गुंजाळ साहेब, अपर पोलीस अधीक्षक यांचं स्वागत या ठिकाणी करतील आपल्या पूर्णा पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक विलासजी गोबाडे साहेब.
अन्ना, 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 क्या अचानक?
सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय सोमनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती करतो की आपण आदरणीय भंतेजी उपगुप्त, डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांचा या ठिकाणी स्वागत करावं. विश्वाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धाचे खरेखुरे अनुयायी, अखिल भारतीय बौद्ध संघाचे कार्याध्यक्ष आणि मराठवाड्याच्या मातीमध्ये संस्काराचं बीज रोवणारं एक सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय डॉक्टर भंतेजी. यानंतर व्यासपीठावर उपस्थित आपल्या येथील पेशइमाम मौलाना शमीम अहमद रिजवी साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी API Gajanan Patil साहेबाला विनंती करतो.
खऱ्या अर्थानं ज्यांचं सुमधुर असं भाष्य ऐकावं, आम्ही ईदच्या वर्षी ईदच्या वेळेला त्यांचं व्याख्यान ऐकत असतो, त्यांचा संदेश ऐकत असतो. समस्त विश्वातील मानवजातीच्या कल्याणासाठी ते त्या ठिकाणी दुवा मागतात तेव्हा आमच्याही अंगावरती रोमांच उभे राहतात. वारकरी संप्रदायाचं बीज मराठवाड्याच्या मातीमध्ये रुजवत मानवतेचा, एकतेचा संदेश देण्याचं काम करणारे हरिभक्त परायण सोपान महाराज बोबडे यांचं स्वागत करतील PSI Ingole साहेब. रात्रंदिवस वारकरी संप्रदायाचा विचाराचा आणि मूल्याचा प्रचार आणि प्रसार करणारे, कलावंतांच्या शासनाच्या कमिटीचे जिल्हाध्यक्ष असलेले हरिभक्त परायण सोपान महाराजांच्या सन्मानानंतर या ठिकाणी मंचावर उपस्थित महसूल विभागाचे अधिकारी कुठे गेले? थारकर साहेब, थारकर साहेब तिकडे कसं काय बसले? मी नाव घेतलं होतं ना वर. खुर्ची घ्या वर, पटकन खुर्ची घ्या एक वर. मी नाव घेतलं होतं, या इकडे घ्या दादाच्या बाजूला. प्रशांतजी थारकर साहेब यांचं स्वागत करतील पडेलवारजी. पडेलवार साहेबाला विनंती की आपण स्वागत करावं. यानंतर व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, या नगरीचे माजी नगराध्यक्ष विशालजी कदम यांचं स्वागत करतील गजानन पाटील साहेब. यानंतर मी प्रकाशदादा कांबळे यांचं स्वागत करण्यासाठी इंगोले साहेबाला विनंती करतो. आणि उत्तम कार्यक्रम आपल्या पूर्णेमध्ये घडवून आणला, या कार्यक्रमाचे यजमानाचा सन्मान होणं गरजेचं आहे. मी डॉक्टर समाधान पाटील आणि विलास गोबाडे साहेबांना इथं विनंती करतो. नको, ठीक आहे. मी प्रास्ताविक तुम्ही करा सर अगोदर. प्रास्ताविक करण्यासाठी आपले उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील साहेबांना विनंती करतो.
आजच्या या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅलीसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे लाडके पोलीस अधीक्षक आदरणीय रवींद्रसिंह परदेशी सर, आमचे मार्गदर्शक अपर पोलीस अधीक्षक सूरजजी गुंजाळ सर, या पूर्णा नगरीचे आदरणीय भंतेजी आदरणीय शमीम रिजवीजी, सोपान महाराज बोबडे माटेगावकर, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विशाल कदम,
पब्लिक कोण घेईल मग?
आपले प्रकाशदादा कांबळे, आमचे प्रशासनातील सहकारी मित्र थारकर साहेब, आपण आज म्हणजे ह्या मागच्या एक आठवड्यापासून जिल्हाभरात माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी जनजागृती वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. आमचे अपर पोलीस अधीक्षक सर वेगवेगळ्या स्पर्धा जिल्हा लेवलवर घेत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या पूर्णेकरांच्या वतीनं एक चांगला कार्यक्रम व्हावा अशी इच्छा माननीय SP सरांनी रविवारी माननीय पालकमंत्री यांनी घेतलेल्या कार्यक्रमानंतर बोलून दाखवली. त्याच्यामुळं आपण इथं एक चांगला कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहभागाने व्हावा अशी आम्ही सरांना ग्वाही दिली होती. तर त्यानुसार आपण इथे अंमली पदार्थाच्या विरोधात एक जनजागृती रॅली म्हणून सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. भरपूर व्यसन आहेत की ज्याचा आपल्यावर नकारात्मक परिणाम होतो, पण अंमली पदार्थाचं व्यसन असं आहे की हे आपल्याला कधीही सुटणार नाही आणि याचे परिणाम फक्त आपल्या घेणाऱ्या व्यक्तीवर न होता त्याच्या कुटुंबावर, आपल्या समाजावर आणि किंबहुना त्याचे पूर्ण देशावर हे नकारात्मक परिणाम घडत असतात. तर याकरिता अंमली पदार्थांचं जनजागृती होणं संपूर्ण समाजामध्ये हे खूप गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं आपण इथं ही रॅली ऑर्गनाईज केलेली आहे की सगळ्यांमध्ये अंमली पदार्थ घेऊ नये याच्यासाठी अवेअरनेस व्हावं. विशेषतः शाळेचे विद्यार्थी, तरुण वर्ग यांच्याकरिता हा विशेष कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांमध्ये ड्रग्जबद्दल जनजागृती व्हावी. ड्रग्जच्या ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे सोप्यात गांजापासनं कोकेनपर्यंत आपण जे सगळं बाहेर ऐकतो ते मीडियामध्ये, हे सगळं त्या ड्रग्जमध्ये कोकेन असेल, गांजा असेल, अफू असेल, वेगवेगळे सिंथेटिक ड्रग्ज मिळतात आता. सिंथेटिक ड्रग्ज पण कारखान्यामध्ये बनवलेले, हे सुद्धा आपल्या शरीराला तेवढेच घातक आहेत. तर याच्यापासून सगळ्या समाजामध्ये जनजागृती व्हावी याकरिता आपण हा कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे. मी जास्त न वेळ घेता आपल्या सगळ्यांना या अंमली पदार्थाच्या जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झाल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाहेर सोड इकडे, उन्हामध्ये त्रास व्हायला, बाहेर सोड बाहेर. यानंतर आपले ॲडिशनल साहेब, कारण आपल्याला रॅलीला उशीर होतोय म्हणून आपण थोडक्यामध्येच या ठिकाणी कार्यक्रम घेता होता. ॲडिशनल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय सूरजजी गुंजाळ साहेब यांना विनंती की आपण या रॅलीसाठी शुभेच्छा द्याव्यात, आपले विचार व्यक्त करावेत ही विनंती.
आदरणीय व्यासपीठावर विराजमान परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक परदेशी सर, पूर्णा नगरीतील सगळेच महत्त्वाचे आणि प्रतिष्ठित व्यक्ती, आजच्या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झालेले अभिनव प्रशाला विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, तसेच देन समाजाचे नागरिक आणि आजची रॅली ऑर्गनाईज करण्यासाठी मेहनत घेणारे पूर्णा सब डिव्हिजनचे SDPO समाधान पाटील साहेब, तसेच पूर्णा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी गोबाडे साहेब यांना सगळ्यांना प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी या जनजागृती रॅलीमध्ये खूप असा उत्साह आज त्यांनी भरलेला आहे. सर्व तरुण विद्यार्थींना, विद्यार्थिनींना आजच्या या अंमली पदार्थ रॅलीबद्दल एक जनजागृती तयार व्हावी आणि अंमली पदार्थ शरीराला किती धोकादायक असतात, त्याच्यामुळे आपल्या तरुणाईला, युवांना, आपल्या समाजाला कसं पोखरून टाकलं जातं या गोष्टीचं एक भान त्यांना तयार व्हावं म्हणून आजची ही रॅली आपण घेत आहोत. तर आजचा हा दिलेला छोटा मेसेज हे आपण फक्त काय 50-100 जण इथे आहोत म्हणजे फक्त आपल्या 50-100 लोकांसाठी आहे असं नसून हे जो मीडिया आहे, फोन आहेत आणि आपले सगळ्यांचे विचार आहेत याच्यामध्ये ते जाऊन संपूर्ण समाजात, पूर्णा नगरीत तसेच परभणीत, महाराष्ट्रात हे पसरावेत आणि एक नशामुक्त महाराष्ट्र, नशामुक्त देश आपण घडवण्यासाठी एक त्याचे एक हरबिंजर म्हणजे त्याचे एक सहाय्यक व्हावं अशी एक इच्छा व्यक्त करतो. आणि सगळ्यांनी आज यामध्ये पार्टिसिपेट केलं. आज आपले मीडिया बांधव आहेत, हे देखील आज एक पॉझिटिव्ह मेसेज समाजामध्ये पसरवतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही खूप सुंदर नाचत होतात, खूप सुंदर झुंबा तुम्ही सगळ्यांनी केला, त्यामुळे एक एनर्जी आली आजच्या कार्यक्रमाला. एवढं बोलून मी थांबतो. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.
धन्यवाद सर, आपण चांगला संदेश या ठिकाणी दिला. आम्ही या ठिकाणी फार फार तर 100 लोक असतील, परंतु हे 100 घरापर्यंत आपल्याला काय करायचं आहे, साहेबाचा मेसेज केवळ आपल्यापुरता सीमित ठेवायचा नाही. आपल्या कुटुंबामध्ये 10 जण असतील तर झाले 1000. आपल्या आजूबाजूला किमान 4 घरं 6 घरं आहेत आणि त्या घरामधले 10-10 माणसं, 5-5 माणसं म्हणलं तर आपण एका दिवसामध्ये हा संदेश पूर्णेतल्या 25,000 30,000 लोकांपर्यंत पोहोचू शकतो. ग्रामीण भागातले सुद्धा काही मुलं इथं आहेत, तेही त्यांच्या गावामध्ये हा मेसेज पोहोचू शकतात. मी प्रकर्षाने या ठिकाणी विद्याप्रसारणी सभा असेल, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असेल, अभिनव शाळा असेल आणि अजून काही शाळांचे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेत, त्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांचं, मुख्याध्यापकाचं, त्यांना घेऊन आलेल्या शिक्षकांचं प्रशासनाच्या वतीने कौतुक करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष समारोप करण्यासाठी माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंहजी परदेशी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं ही विनंती. जोरात टाळ्या व्हायला पाहिजे साहेबांसाठी.
दोन शब्द नाही, तुमच्याकडेच, तुम्हीच नाही, तुम्हीच बोलायचे.
काजीजी.
व्यासपीठावर उपस्थित आदरणीय भंतेजी, आदरणीय मौलानाजी काजीजी, माझे सहकारी अप्पर पोलीस अधीक्षक सूरजजी गुंजाळ साहेब, समाधान पाटील साहेब, विशालजी कदम, आमचे कीर्तनकार बोबडे महाराज, आमचे महसूलचे सहकारी प्रशांतजी खामकर, माझे सहकारी बोबाडे साहेब, माझे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीयुत सोमनाथ शिंदे, गजानन पाटील, सर्व माझे सहकारी अधिकारी आणि या ठिकाणी आज आवर्जून उपस्थित सर्व नागरिक, डॉक्टर, सर्व थरातली आमची मंडळी, माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणी, आपल्याला सगळ्यांनी सांगितलेलं त्याच्यामुळे मला जास्त बोलायची गरज नाही. फक्त आमचे निवेदक माझे मित्र जगदीशजी जोगदंड, जे एक पत्रकार देखील आहेत, अभ्यासू आणि सुंदर निवेदन देखील करतात, त्यांचं एकच म्हणणं खोडून काढतो. इथं म्हातारं कोणी आहे का? म्हातारं कोणी आहे का? ते म्हणतात की काही 80 साल का म्हातारा है, यहाँ पे कोई बुढ़ा नहीं है, सब यंग है और आपको करके दिखाया है, सबने डान्स करके दिखाया है. सो आपण आज आपल्या या कार्यक्रमासाठी एक वातावरण निर्मिती आणि आपलं आरोग्य नीट राखावं हे या झुंबाच्या मागचा हेतू होता. से नो टू ड्रग्ज म्हणजेच ड्रगला नाही म्हणा. ड्रगचा विळखा कधी पडतो हे आपल्याला कळत नाही. जसा मोबाईल आपला हळूहळू ताबा घेतो, तीच तुलना ड्रग्सची आहे. ड्रग हळूहळू हळूहळू ताबा घेत जातं. त्याच्यामुळे ड्रगपासून तात्कालिक तुम्हाला अगदी मोकळं काहीतरी हलकं वाटतं, परंतु ते नंतर जे तुमची दुर्दशा करतं की ते माणसाला सरळ वरतीच पोचून ठेवतं आणि त्याचं अख्खं कुटुंब नष्ट होतं. तर हे दुष्परिणाम आपल्यापर्यंत नको, आपल्या जवळच्या जवळ देखील यायला नको. तुम्ही म्हणताल आम्ही तर सर एकदम लहान लेकरं आहोत, आम्हाला तुम्ही का सांगतात? पण तुम्हीच आहात जे देशाची आशा आहात, देशाचं भविष्य आहात. तुम्हाला कुठे दिसेल तुम्ही त्याला टाळा. आपल्या समाजात आपल्या मित्रमैत्रिणींना देखील त्यापासून परावृत्त करूयात. आणि जर काही त्याच्या पलीकडचं असेल, आमचे ज्येष्ठ इथं सगळे सहकारी बसलेले आहेत, माझे पत्रकार बांधव आहेत, जर कुठं काही असा कोणी गैरप्रकार करत असेल ड्रग्सच्या बाबतीत तर आमचे अधिकारी या ठिकाणी आहेत, आमचे गोवाडे साहेब आहेत किंवा आमचे सगळे पोलीस अंमलदार माझे सहकारी अधिकारी आहेत, SDPO साहेब आहेत, आम्हाला तुम्ही सरळ कळवा. आपण नेस्तनाबूत करूयात आणि ड्रग्सच्या विरोधात सगळे मिळून लढूयात. या ठिकाणी मी आपणाला सगळ्यांना आरोग्यमयी आयुष्याच्या शुभेच्छा देतो. आपण सर्व आलात आणि सर्वात महत्त्वाचं आमचे धर्मगुरू महोदय देखील आले, भंतेजी आले, काजीजी आले. आम्हाला या ठिकाणी त्यांनी आमच्या मोहिमेला आशीर्वाद दिला, शुभेच्छा दिला. सर्व राजकीय नेते, डॉक्टर, पदाधिकारी, पत्रकार आणि सर्व अधिकारी या ठिकाणी आले. सर्वात महत्त्वाचे माझे विद्यार्थी मित्र आले. आपण या मोहिमेत सहभागी झालात. आपण सायकल रॅली काढून आपलं प्रतिकात्मक नो ड्रग्ज ही संकल्पना आपण या ठिकाणी साकार करूयात. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर अपर पोलीस अधीक्षक माननीय सूरज गुंजाळ साहेब हे या ठिकाणी ड्रग्ज विरोधी शपथ आपल्याला देतील. आपण जाग्यावरच बसून छातीवर हात ठेवायचा आपल्या, असा असा छातीवरती हात ठेवायचा आणि शपथ घ्यायची आहे. सगळ्यांनी छातीवर हात ठेवून शपथ घ्यायची आहे.
मी जे म्हणाल ते रिपीट करायचं मागे. लक्ष द्या सगळ्यांनी. आम्ही शपथ घेतो की आम्ही अंमली पदार्थांच्या गैरवापराला प्रतिबंध करण्यासाठी सहकार्य करू. आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थांचे सेवन करणार नाही. आम्ही प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः तरुणांना, अंमली पदार्थांच्या दुष्परिणामाबद्दल जागरूकता निर्माण करण्यास प्रोत्साहित करू, जेणेकरून भारतातील तरुण अंमली पदार्थ मुक्त जीवन जगू शकतील आणि समाजाचे रचनात्मक आणि महत्त्वाचे सदस्य बनू शकतील. आज आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही अंमली पदार्थापासून दूर राहू आणि निरोगी जीवन जगू. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता मी से म्हणाल, तुम्ही नो टू ड्रग्ज म्हणायचं. हा, से से. आवाज येत नाहीये, मोठ्याने से. चलो, गुड.
धन्यवाद सर. यानंतर पोलीस निरीक्षक विलासजी गोबाडे हे आभार प्रदर्शन करतील. त्यानंतर क्रीडा शिक्षक प्रकाशजी रोंदळे आपल्याला सायकल रॅलीचं नियोजन या ठिकाणी सांगतील.
आज पूर्णा पोलीस स्टेशनच्या मार्फतीनं माननीय SP sir यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा येथे अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगानं आपण सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सदर सायकल रॅलीसाठी आपल्या पूर्णा नगरीतील सर्व धर्मगुरू, प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर देन समाजाचा परिवार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या शॉर्ट नोटीसवर आपण विद्याप्रसारणी शाळेचे असतील, अभिनव शाळेचे असतील, इतर प्रमुख शाळांचे पूर्णेमधल्या सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद देऊन आपण सायकलीसह ज्यावेळेस इथं सायकली उपलब्ध नाहीत त्यावेळेस आम्हाला विद्यार्थ्यासह सायकली उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल पूर्णा पोलीस स्टेशनच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि आपल्याला कार्यक्रमाला जरा उशीर झालेला आहे, त्याच्यामुळं आपण लवकरात लवकर सायकल रॅलीची सुरुवात करू. जे आपलं या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण आहे त्याला आपण सुरुवात करू. त्याचबरोबर आपले एक आपल्या सगळ्याला उत्साहित करण्यासाठी आपले जे झुंबा डान्स ट्रेनर सूर्यवंशी यांचं पण मी इथं अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रकाशजी रंदोळे सर या ठिकाणी मार्ग सांगतील. समोर पोलीसची पायलट गाडी असेल.
धन्यवाद सर.
या ठिकाणी आमचे प्रकाशजी कांबळे देखील उपस्थित राहिले. माझा नामोल्लेख राहिला, सॉरी सर त्याच्याबद्दल. आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो, त्यांचा देखील या ठिकाणी आभार. प्लीज.
धन्यवाद साहेब. सर्वप्रथम पोलीस कर्मचारी साहेबांची गाडी आपल्यासमोर व्हॅन आहे. अगोदर स्काउट गाईडचे विद्यार्थी जे आहेत त्यांनी या ठिकाणी उभं राहावं आणि त्यांनी सायकल घेऊन समोर जावं. स्काउट गाईडचे विद्यार्थी दोन दोन सायकल घे करून करायच्या, दोन सायकल समोर राहतील. स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी सायकली आणल्यात का? हो, NCC, sorry, NCC चे विद्यार्थी जे आहेत, हो सर, नाही चालू आहे आमच्याकडे ते. हा, पण गणवेश वेगळा आमच्या शाळेत चालू आहे ते. हा हा, अभिनव शाळा NCC चे विद्यार्थी सर्वप्रथम. हो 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 हो. त्यानंतर अभिनव शाळेचे विद्यार्थी त्याच्या पाठीमागे, नंतर विद्याप्रसाद जागेवरच बसायचे, जागेवर बसायचे विद्यार्थ्यांनी. दोन दोन विद्यार्थी जातील, दोन दोन विद्यार्थी. पुढे पाहिलेत गाडी आहे ना, गाडी आहे पुढे पाहिले.